शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय कैलासवासी भाजप नेते प्रमोदजी महाजन, गोपीनाथजी मुंडे यांच्या एकत्रित विचाराने या राज्यामध्ये शिवसेना भाजप युती झालेली आहे.
मालक या की पुढे या ना, राहू दे.
ही आज तागायत भक्कम आहे आणि याच युतीची प्रचिती आज या बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांना येत आहे. आज या युतीच्या माध्यमातून ज्या बेचाळीस जागा आहेत त्या बेचाळीस जागापैकी छत्तीस जागा भाजप लढवत आहे, सहा जागा शिवसेना लढवत आहे आणि या महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या आमच्या आजच्या उमेदवार आणि उद्याच्या तीन डिसेंबरला होणारे नगराध्यक्ष तेजस्विनीताई कथले या आहेत. त्यांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी ऍडव्हान्समध्ये त्यांना शुभेच्छा तर देतोच देतो, पण इन ऍडव्हान्समध्ये त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. निश्चितपणानं बार्शीकरांच्या आशीर्वादानं ते उद्याच्या तीन तारखेला या ठिकाणी नगराध्यक्षपदी विराजमान होत आहेत आणि त्याचं सगळं श्रेय या युतीचं, महायुतीचं नेतृत्व करणारे, या पॅनलचं संपूर्ण नेतृत्व करणारे आणि बार्शी शहराचं नेतृत्व करणारे आमचे सहकारी मित्र, नेते, आपले माजी आमदार आणि आता विद्यमान नेते या युतीचे राजाभाऊ राऊत हेच आहेत आणि म्हणून त्यांचं सुद्धा मी अंतःकरणपूर्वक या ठिकाणी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की खूप मोठ्या मोठ्या जिद्दीनं त्यांनी या ठिकाणी हा महायुतीच्या युतीला तडा जाऊ दिलेला नाही, युती घडवून आणलेली आहे आणि म्हणून त्यांचं सुद्धा शिवसेनेच्या वतीने मी आज आपल्यासमोर आभार मानतो. आणि मगाची जी प्रश्न उत्तरं जी झाली सगळी आपली सगळ्यांची, पाण्या नगर विकास खातं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे, पाणी पुरवठा खातं शिवसेनेकडे आहे आणि राज्याचा मुख्यमंत्री भाजपचा देवेंद्र फडणवीस सारखा एक सक्षम नेता आहे. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न अडकळणार नाही किंबहुना बार्शीच्या विकासाचे प्रश्न जे असतील ते साधक बाधक विचाराने निश्चितपणानं या पुढच्या काळात आपल्याला सुटलेले सुटलेले दिसतील आणि निश्चितपणानं राजाभाऊच्या पुढच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला असो लोकसभेला असो की आपल्याला पाण्याचं काय, रस्त्याचं काय प्रश्न विचारण्याची वेळ येणार नाही. निश्चितपणानं ताकदीनं आपणच ते खऱ्या अर्थाने आज कार्यकर्ते उमेदवाराचा प्रचार करतात, नेते प्रचार करतात, परंतु पुढच्या वेळी निवडणुकीमध्ये या ठिकाणी पत्रकारच राजाभाऊचा प्रचार करताना दिसतील. अशा प्रकारचं एक सकारात्मक वातावरण आम्ही निर्माण करू, हेच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.